3 वाजता, फायनली 3 वाजता आपले हे बेसन लाडू रेडी आहेत. भाभी, पसंद आया? अच्छा लगा? अच्छी.
घेतली, घेतली.
पप्पांनी कुर्ता घातलाय पहिल्यांदा.
हॅपी हॅपी
पप्पा पण छान दिसताय. छान दिसता हा.
मी लक्ष्मी नाही, मी चोर आहे ना.
ही म्हणते मी लक्ष्मी नाही, मी चोर आहे.
फॅमिली.
ही पण माझी लक्ष्मी आहे. Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर रात्रीचे 1:45 वाजल्यात आणि मी रात्रीचे 1:45 वाजल्यात आणि मी जागी आहे, कारण मी बेसन लाडू करत आहे. तुम्हाला आवडतात का कमेंटमध्ये सांगा. मी रेसिपी तुम्हाला शेअर नाही केली, कारण की मी डायरेक्ट बनवायला घेतलं. पण गेल्या वेळेसच्या दिवाळीला मी याची रेसिपी शेअर केलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान असे लाडू मी करते बेसनाचे. तर किती वाजल्यात सांगू का? 1:45 वाजल्यात. मी दाखवते तुम्हाला. 1:45 वाजल्यात, सगळी झोपलेली आहेत गाठ. मुली पण झोपल्यात, श्रावणी भार्गवी झोपलेली आहे, आई झोपलेली आहे, माझे मिस्टर झोपलेले आहे आणि मी एकटी जागी आहे. आणि हे लाडू मला लवकर करून सकाळी मला लवकर उठायचं आहे. का उठायचं आहे सकाळी तेही मी तुम्हाला सांगणार आहे. पण आधी लाडू वळून घेते. कोणीच जागा नाही राहिला. शाहू होती जागी, म्हटलं जा चल चल, 1 वाजला झोप जा. शाहू केव्हाचीच झोपायला गेली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आता तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये बघून तुमच्या लक्षात आलंच असेल. व्हिडिओमध्ये बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की लाडू आपले छान आहेत. असे मस्त गोल्डन गोल्डन कलर झालेला आहे. असे छान छान लाडू मी आता 3 नाही वाजू दे, 2:30 वाजेपर्यंत तरी माझे होऊ दे. तुम्हाला दाखवते हा सारण सगळं मी. रात्रीचे बरोबर 3 वाजले आहेत आणि आता आपले लाडू झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, 3 वाजता फायनली 3 वाजता आपले हे बेसन लाडू रेडी आहेत. मला ना खूप कंटाळा आलेला, मला असं वाटत होतं आता अर्धे केल्यात मी, तर अर्धे उद्या करणार असं म्हटलं. परत ते डोक्यात राहील, मला लाडू करायचे आहेत, मला लाडू करायचे आहेत अजून. मग आज फायनलच केलं सगळं, ओकेच केलं. तर झालं आहे माझं. ह्यावेळेस मी काय जास्त फराळ नाही केला, फक्त करंजी चिवडा आणि बेसन लाडू, कारण बेसन लाडू माझ्या मिस्टरांना आवडतात आणि माझ्या लहान भार्गवीला, माझ्या लहान मुलीला जास्त आवडतात, शाहूला पण आवडतात, आईला पण आवडतात आणि मला पण आवडतात बेसन लाडू. वर्षीच्या दिवाळीच्या व्हिडिओमध्ये मी बेसन लाडूची रेसिपी शेअर केलेली आहे, सो बघायला विसरू नका जर तुम्हाला माझ्यासारखे बेसन लाडू करायचे असतील तर. तर बघा, हा असा अवतार झालेला आहे. ठाण्याला जाऊन आलेली आहे मी, शॉपिंगही करून आलेली आहे आणि मग हा कुटाणा काढला आहे. ठाण्याला गेली पण आज तुमच्या आशीर्वादाने खूप ॲक्सिडेंट होता होता वाचली आम्ही दोघे पण. एक रॉंग साईडनं आला बाईक घेऊन आणि आमच्या बाईकवरच आला धाडकन डायरेक्ट. नशीब शाहूचे पप्पाची ड्रायव्हिंग स्लो आहे, सो त्यांनी पटकन हँडल केलं, आम्ही पडता पडता वाचलो. तर कशाची दिवाळी ना कसं काय, मी तर भरपूर शिव्या घातल्या मी त्याला. पण शॉपिंगला गेली ना तर काय करू शॉपिंग, असं हँग झालेलं डोकं, काय करू कळत नव्हतं, सुचत नव्हतं. मला तेच आठवत होतं सगळं, का थोड्यासाठी पटकन काय झालं असतं असं. पटकन दोघी भार्गवी शावणी माझ्या डोळ्यासमोर आलेला असा सीन होता तो. तर असं असतं. तर तुमच्या सगळ्यांचे ब्लेसिंग आशीर्वाद माझ्यासोबत आहे. सो हे सगळं असं काही म्हणजे आपल्या हातावरचं बोटावर येऊन जातं. तर आता 3 वाजल्यात, जास्त बडबड नाही करत, आता मी झोपते, कारण सकाळी 7 वाजता उठायचं आहे आपल्याला ना. का उठायचं आहे ते मी सांगेन तुम्हाला. आत्तासाठी गुड नाईट. पहिला भांड्यांचा पसारा आहे, लाडू बनवताना बरीच भांडी निघालेली आहेत, तर ती भांडी आवरते आणि मग झोपते. पण आता मी तुम्हाला गुड नाईट करते, भेटूया आपण सकाळी. Good morning guys. 7 वाजता उठायचं होतं, किती वाजलेत तुम्हाला दाखवते. थोडं लेट उठली आहे, पटकन फ्रेश होते, आवरते.
उशिरा उठली आहे पण पटकन आवरून घेतलं. मस्त उटणं रेडी केलं कारण दिवाळी आहे. आणि मोती साबण तुम्ही पण लावलात का कमेंटमध्ये सांगा, मी तर लावलं. मी तुम्हाला म्हटलं ना की सकाळी लवकर उठायचं आहे, तर का उठायचं होतं सकाळी? आज लक्ष्मीपूजन आहे आणि आज माझी सीझनची पहिली ऑर्डर आहे. आणखी एक ऑर्डर आलेली आहे मला ह्या 8 दिवसामध्ये. मला वाटलेलं ती माझी सीझनची पहिली ऑर्डर आहे, पण हिची अचानक आली आज ऑर्डर, म्हणजे काल परवा. तर सीझनची पहिली ऑर्डर आहे, तर हा सीझन मला छान छान जाऊ दे. सोनी, किती वाजता येणार होती तू?
7, 7:30ला.
हां, आता तुम्हाला हिची तयारी झाल्यावर हिला दाखवते. तिचं नेहमी असं असतं हा का, नेहमी लेट असतं. लास्ट टाइम आलेली कुत्र्यांना बघून पळून गेली.
कुत्रे मागे लागलेले.
हां, आणि भार्गवीमुळे मला तिला नंतर रेडी करताना यायला राहून गेलं. तुम्हाला बोलली होती ना मी, माझी एक मैत्रीण येणार होती रेडी व्हायला नवरात्रीच्यासाठी, तर ती हीच. आज ना ती तिच्यासाठी छान दिवस आहे, लक्ष्मीपूजन आहे आणि तिच्यासोबत आणखी एक आनंद सेलिब्रेशन करायचं आहे आपल्याला. सो कंटिन्यू करा आणि मी तुम्हाला तिला रेडी केल्यावर लगेच शो करते. सोनीची तयारी झालेली आहे, मी ती तुम्हाला दाखवते. कशी वाटली? मॅडमनी नवीन गाडी घेतलेली आहे आणि ते आणण्यासाठी ती चाललेली आहे. फिर जरा. ओके, तुला आवडली का सांग?
मस्त, मला नेहमीच आवडते.
आणि कॉंग्रॅच्युलेशन, तिला विश करा, नवीन मेंबर त्यांच्यामध्ये ॲड झालेला आहे त्यासाठी.
Thank you.
मला व्हिडिओ पाठवा.
हो, thank you.
Bye.
Photo लेने गई थी हमारे.
भाभी, पसंद आया?
हाँ.
अच्छा लगा?
हाँ.
अच्छी लग रही है सोनी?
बहुत अच्छी लग रही है.
Thank you.
Photo निकाल.
घाईघाईत ती खाली उतरली होती आणि मी पटकन आपला रिव्ह्यू घ्यायला आली. ती रेडी होण्यासाठी आपल्याच घरी आलेली, पण घाईघाईत गेली, खाली उतरली होती. सो मी पटकन गेली, म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवायचं राहून गेलं आहे. सो पटकन गेले आणि व्हिडिओ घेतला. तर कसा वाटलं, कसा झाला मेकअप ते कमेंटमध्ये सांगा. तिने आज लक्ष्मीपूजन आहे, तिने जी कार घेतलेली आहे ती आज येणार आहे. सो कारचं स्वागत करण्यासाठी, ती आणायला जाण्यासाठी ती रेडी झालेली आहे छान. तर तिलाही विश करा, मलाही विश करा दिवाळीसाठी. आणि माझ्याकडनं तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. पण व्हिडिओ आपला संपलेला नाही आहे. आज पूर्ण दिवसात आपण काय काय करणार आहे ते मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे.
पण मला ना झोप आलेली आहे, कारण 3 वाजता झोपलेली. आता म्हटलं थोडं हिचं झाल्यावर मी थोडं 1-1.5 तास आराम करेन. पण माझ्या घरी जी येते दीदी झाडू आणि लादीसाठी, तिने आज सुट्टी घेतलेली आहे. तिला बरं नाही आहे, सो तर आता काय आराम मिळणार नाही आहे. तर बघू कसं होतंय, कसं लक्ष्मीपूजन जातं. यावेळेसची आमची दिवाळी खूप वाईट घाण गेलेली आहे, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये कोणालाच पाणी येत नाही, पाण्याचा प्रॉब्लेम आहे 15 दिवस. तरी आम्ही सेलिब्रेशन करतोय आमचं आमचं असं वरच्या वरचं. तर बघा लक्ष्मीपूजन कसं होतंय आमचं.
वाव.
शाबास गाईज, नशीब गाईज बघा आमच्याकडनं नाही झालं, नाही तर आता
करा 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 करा.
आमचं दहन झालं असतं.
बस बस बस.
नारळ.
भार्गवी ते आमचा.
तर पूर्ण दिवस हा खूप गडबडीचा गेला आहे, धावपळीचा गेला आहे, पण माझी पूजा मांडणी व्यवस्थित झालेली आहे. पाणी नव्हतं, मध्येच पाणी आलं. हे नळाचं पाणी तर आलंच, पण वरून पावसाचंही पाणी आलं. म्हणजे पाऊस आला, वारा आला, लाईट गेली, हे असं सगळं मधल्या वेळेत बरंच काही गडबड झाली. ती मला तुम्हाला दाखवता नाही आली, कारण कॅमेरा पकडण्याच्या स्थितीत मी नव्हती. पण माझं आता सगळं आवरून झालं आहे, छान पूजा मांडून झालेली आहे लक्ष्मीची छान. मध्ये खूप गडबड होती ना, अंधार पडलेला, लाईट नव्हती, तर साडी नेसायची इच्छा नव्हती असं झालेलं. पण तरीही सगळं छान असं आम्ही उरकलंय. मी साडी नेसली, माझ्या लेकीने सुद्धा आज फर्स्ट टाईम साडी नेसलेली आहे आणि तिने सुद्धा दर्शन घेतलेलं आहे. हां, छोटी लेक माझी जरा खेळण्यात तशी बिझी आहे, फटाके वाजवण्यात, सो ती जरा आधीमध्ये येते, पण पाया पडून दर्शन घ्यायला ती आलेली आहे. इथे माझ्या मिस्टरांनी सुद्धा दर्शन घेतले. छान माझ्या फॅमिलीचं लक्ष्मीपूजन असं झालेलं आहे. आता इथली पूजा झाल्यानंतर आम्ही खाली जाणार, आमच्या गाडीची सुद्धा पूजा करणार. पाणी नसलं तरी, गडबड असली तरी आमची दिवाळी ही आम्ही छानच घालवणार आहोत आणि छानच चाललेली आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढे आणखी मज्जा आहे.
मोगली आले, मोगली.
अशा प्रकारे आमची लक्ष्मी पूजन आमचं झालेलं आहे. आणि माझी लक्ष्मी बघा किती छान दिसते, साडी नेसली आहे मस्त.
माझी मम्मा जास्त छान दिसते.
ना. हॅपी दिवाळी.
घेतली घेतली.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. पहिल्यांदा.
हॅपी दिवाळी.
पप्पा पण छान दिसतात.
छान दिसता हा.
मी लक्ष्मी नाही, मी चोर आहे ना.
ही म्हणते मी लक्ष्मी नाही, मी चोर आहे.
फॅमिली.
ही पण माझी लक्ष्मी आहे.
मला
गरम झालाय गाईज.
आईने काय घातलं?
आई ये इकडं. आईला बरं नाही, आई नाही येते.
श्रद्धा.
चला आता मी गाडीची पूजा करते. हा.
श्रद्धा. मम्मी नेहमी.
चल, दिवा घेतलाय मी माझं. लवकर ये नंतर कर.
हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. तर असं बिल्डिंगमध्ये उतरल्यानंतर खाली तुम्ही इथे बघू शकता, माझ्या शेजारची वहिनीसुद्धा गाडीची पूजा करत आहे. काही जणांचे फटाके वाजवण्याचं चालू आहे मस्त. आम्ही पण फटाके वाजवायला जाणार, पण आधी आम्ही आमच्या बाईकची पूजा करणार.
लाईट गेली, पाऊस आला. आता
हे आमच्या खास पार्लरवाल्या मॅडम.
Thank you. आवडली ना तयारी? तू का काढली?
हे बघ, अजून मेकअप आहे. बस झालं आता, केली आरती वगैरे झाला.
राहू द्यायची होती.
मेकअप अजून ना, आता आता चेंज केला हो.
फोटो काढले. अभिनंदन हा.
Thank you.
Happy Diwali.
तुला पण हॅपी दिवाळी.
विश करा माझ्या मैत्रिणीला, माझ्या मामाचीच मुलगी आहे. नवीन गाडीसाठी पुन्हा एकदा अभिनंदन. ठेवायचं.
जिला आता विश केलं तीच सकाळी आपल्याकडे रेडी व्हायला आली होती, सोनी. आमच्या बिल्डिंगमध्येच राहते. पूर्ण दिवस बोलते माझी तयारी छान झाली. लक्ष्मीपूजन ही त्या तयारीसोबतच तिने केलं. तर इथे बघू शकता तुम्ही, बाईकची पूजा झालेली आहे आणि आता आम्ही फटाके वाजवणार.
तुमको बोलता नहीं है पानी.
ए, पाऊस कुठे पण नका लावू, वायरी असतील. ए, असे कसे आणलेत का? हे काय पण आणले.
तर अशी आमची दिवाळी छान छान सेलिब्रेट होत आहे.
हा, पण तिकडच.
फटाके मी सुद्धा वाजवलेले आहेत. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी इन्स्टावरती पोस्ट रील माझ्या अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आम्ही सगळ्यांनीच अशी छोटी छोटी, थोडी थोडी, मोठी मोठी अशी छोटी मोठी मजा केलेली आहे.
तर अशा पद्धतीने आमची दिवाळी सेलिब्रेशन आमचं झालेलं आहे. छान दिवाळी गेलेली आहे. अजून दिवाळी बाकी आहे आमची. भाऊबीजचं आमचं अजून राहिलेलं आहे सेलिब्रेशनचं. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची बेल पण वाजवायला विसरू नका, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. हां, माझी लेक साडीमध्ये कशी दिसत होती ते पण सांगायला विसरू नका.
Happy Diwali guys.
Bye, thanks for watching.